मित्रांनो, हा आहे मणिकर्णिका घाट, जिथे वर्षाच्या बारा महिने इथे अग्नी दिली जाते माणसांना. का अयोध्या धामचं रेल्वे स्टेशन आहे, एकदम एअरपोर्टला आल्यासारखं वाटतंय बघा. आपल्याला ना जेवढे घाट दिसतील तेवढे मी तुम्हाला दाखवेन, बघूया. एवढे घाट, मी चार का पाच घाट चालत चालत चाललोय पुढे. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मंडळी, आता आपण जाणार आहोत, आपल्या आता ट्रेन असणार आहे रात्री दीड वाजता अयोध्या धामवरून डायरेक्ट Varanasi ला. आता बघूया आता त्या गर्दी, आपण जनरलनेच प्रवास करणार आहोत. पाच पाच तास लागतात इथून जायला. सकाळी आता एक वाजता जर ट्रेन आली ना तर सकाळी पाच वाजेपर्यंत ती Varanasi ला पोहोचणार आहे. आणि आपण आता पुढचा प्रवास बघणार आहोत ते पुढे Varanasi ला उतरल्यानंतर आपण व्हिडिओ सुरुवात करू, कारण आता आपण स्टेशन वगैरे बघितले, इथून आता ट्रेन येणार आणि डायरेक्ट आपण उतरणार ते Varanasi ला. तर एका नवीन व्हिडिओ मधून आपण भेटणार होते म्हणजे थेट Varanasi ला एक ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अयोध्या धामचं रेल्वे स्टेशन बघा, एकदम असं आपल्याला एअरपोर्ट सारखं दिसतंय बघा. इथे आपल्याला असे गेट बाय गेट दिसत आहेत. डायरेक्ट अयोध्या धामवरून Varanasi लाईन मध्ये सोडतायत, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. सुंदर असं आहे बघा अयोध्या धामचं रेल्वे स्टेशन आहे, एकदम एअरपोर्टला आल्यासारखं वाटतंय बघा. आणि आपल्याला इथे भारतभर जाणाऱ्या ट्रेनच्या इथे लिस्ट दिलेली आहे. आता आपण ट्रेन मध्ये इथे सिक्युरिटी सुद्धा आहे.
मानामதுரை ட்ரெயின் வந்துருச்சு, வாங்க பிளாட்ஃபார்ம் ஒண்ணுக்கு வாங்க.
आपण या साईडने जाऊया.
வரும்போது எந்த கம்பார்ட்மெண்ட் எந்த சீட்ல இருந்தீங்களோ அதே சீட்டு தான்.
आणि आपल्या आता अयोध्या मानामद्दूर आस्था एक्सप्रेस. आता आपण तिकीट काढले ते म्हणजे थेट अयोध्या धामवरून Varanasi ला जाण्यासाठी. आता आपली ट्रेन एक ती पहिली होती ना कोलकाता, ती लेट आहे, त्याच्यामुळे ते ज्यादा एक ट्रेन सोडली आहे दोन नंबर दोन नंबरवरून, आणि ती ट्रेन पकडायला आता आपण चाललोय. आता वाजले बरोबर आठ वाजले. मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही आलात ना तर आपल्यासारखं नाही की फक्त टीसी आला तर आला. इथे प्रत्येक ठिकाणी प्लॅटफॉर्मला ना एका प्लॅटफॉर्म नाही म्हणतात ते दहा पंधरा जण टीसी हे थोड्या थोड्या अंतरावरती असतात. मी किती टीसीना असं बघितलं म्हणजे अडवलं ना मला कोणी. आणि इथे प्रत्येक ठिकाणी हे टीटी फिरत असतात, पोलीसवाले तर आहेत त्याचबरोबर. आणि इथे हे आता आपण आलोय ते म्हणजे अयोध्या धामचं रेल्वे स्टेशन. हे बघा, हा एक एक टीसी आहे तो बघा, तो एक तिकडून जातोय तो बघा, म्हणजे प्रत्ये बघा हा एक इथे बघा किती टीसी आहेत बघा. हे बघा, ही एक लेडीज एक आहे. मित्रांनो बघूया आता, हे बघा मेला स्पेशल वाजले आता साडेचार आणि आपण ह्याच ट्रेनने आलो ते म्हणजे थेट Varanasi ला. मंडळी आता आपण पोहोचलो तर म्हणजे Varanasi ला. आपली ट्रेन रात्री पावणे नऊला सुटलेली, ती म्हणजे अयोध्येवरून, आणि इथे बरोबर आता साडेचार वाजता आली आहे. आणि आता थोड्याच वेळात आपण श्री काशी विश्वनाथ म्हणजे बारा jyotirling आहे त्या श्रीचं दर्शन आपल्याला घ्यायला जायचं आहे. हे आहे Varanasi चं रेल्वे स्टेशन, सुंदर आहे बघा. इकडे इंजिन ठेवलेलं आहे, जे जुन्या काळातले असतात बघा त्या आपल्याकडे रिक्षा असतात इकडे असं. त्या बाहेरूनच आपण रिक्षा केली आणि आपण चाललोय ते थेट म्हणजे काशी विश्वनाथ मंदिरच्या इथे. त्या ऑटोमधून उतरून आपण आता पुढच्या साईडला आलोय. इथे विचारलं तुम्ही ना तरी कोण पण सांगेल की मंदिरकडे जाण्याचा रस्ता कसा आहे. बघा हे सर्कल आहे, सर्कलवरून आपल्याला जिथून आपण उतरतो तिथे सर्कल आहे, हे सर्कलवरून सरळ आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर ना स्टेशनला आल्यावरती इथे पहिल्यांदा कन्फर्म करावं लागेल की बस रेट काय आहे किंवा तिकडचे त्या टॅक्सी वगैरे असले तर रेट काय आहे. कारण कसं होतं इथे आपण सेम लोकेशनवरती आलं ना की मग प्रॉब्लेम होतो की एवढे होतात तेवढे होतात, कारण ऑलरेडी तिथून ना स्टेशनवरून इथे येईपर्यंत बरोबर तीस रुपये घेतात ती तिथल्या म्हणजे ऑटो रिक्षा असतात त्या, काय काय जास्त घेत असतील, पण ते आधी आपण कन्फर्म करावं आले त्यानंतरच गाडीमध्ये बसायला पाहिजे. फायनली आता आपण पोहोचलो इथे म्हणजे गंगा घाटच्या इथे. इथे सर्वजण गंगेमध्ये आंघोळ करतायत. आपल्याला आंघोळ वगैरे करून झाला ह्या गंगेमध्ये आणि आता सर्वजण आंघोळ वगैरे करतात. आता वाजले बरोबर पावणे सात वाजलेत आणि त्या ठिकाणी गंगा आरती आहे सकाळची. अश्वमेध घाट इथे आहोत आणि हे असे ना लाईनीमध्ये घाट आहेत. आता आपण ना मंदिरच्या इथे जाणार आहोत, ते त्या ठिकाणी पण असे घाट आहेत, तर आपण त्या साईडला जाऊया. ते त्या ठिकाणी गंगा आरती चालू आहे. संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी सगळीकडे आपल्याला आरती वगैरे दिसणार आहे. आणि त्याचबरोबर आता आपण आज सोमवार आहे, तर आज आपण बारा ज्योतिर्लिंगापैकी श्री क्षेत्र म्हणजे काशी विश्वनाथ जे मंदिर आहे महादेवाचं त्या ठिकाणी आता आपण चाललोय. आणि आज सोमवार असल्यामुळे गर्दी असणार आहे, तर आपण पहिले दर्शन वगैरे घेऊन येऊया आणि त्यानंतर इथला परिसर वगैरे बघूया आणि त्यानंतर पुढे जर आपल्याला कुठे जायचं असेल तर नक्कीच मी तुम्हाला घेऊन जाईन माझ्यासोबत. तर मित्रांनो आता आपण तिथं दर्शन घेऊन येऊया. आतमध्ये का मोबाईल वगैरे अलाउड नसेल आहे तरी आपण आपण बघूया बाहेरचा परिसर वगैरे बघूया. आरती चालू आहे.
मित्रांनो, आपल्याला कसं सगळेजण जेंट्स आंघोळ वगैरे करताना दिसतात गंगेमध्ये, लेडीज पण करू शकतात आणि ते पण करतात. आणि त्या ठिकाणी जर आपल्याला कपडे वगैरे चेंजेस करायचे असेल, ह्या साईडला बघा असे बॉक्स ठेवले, त्याच्यामध्ये बिंदासपणे आपण कपडे म्हणजे महिला वगैरे चेंजेस करू शकतात. हा, या ठिकाणी आरती वगैरे चालू आहे. हे बघा आरती वगैरे चालू आहे. आणि एवढे घाट, मी चार का पाच घाट चालत चालत चाललोय पुढे. आणि बरोबर मित्रांनो, हा जो कॉरिडॉर आहे ना तो मणिकर्णिका घाटच्याच बाजूला आहे, त्याच्यामुळे आपण इथे येऊ शकता. इथे लॉकरची सुविधा आहे बघा या साईडला, आतमध्ये पण आहे. आणि समोरचा हा मंदिराचा भव्य असा परिसर बघा. आता हळूहळू गर्दी वाढेल. हा बाहेरचा परिसर आणि आपल्या समोरच आहे ते म्हणजे मंदिर. या साईडला आहे बघा भरपूर सारी गर्दी आहे, आपण इथपर्यंत मोबाईल आणू शकता. आणि समोर आहे ते मंदिर. हा बघा गंगाद्वार आहे ना, गंगाद्वारच्या इथून आहे बघा. त्या लॉकर्स वगैरे मध्ये आपण मोबाईल वगैरे ठेवू शकता. हे बघा इथे आपण मगाशी आणलं असताना तर आपल्याला परत यायची काही गरज नव्हती. आणि हा मंदिरचा कलश आहे इकडे बघा, ते हर हर. आणि इकडे महादेव नामाचा जप करत सर्वजण दर्शन घेतात. आपण दर्शन घेऊन आलो. आणि हा बघा हा एक इकडचा गेट आहे, मध्ये मोबाईल कोणालाच अलाउड नाही. आणि हा इकडचा हा हे बघा, आपण ह्या द्वारपर्यंत आपण मोबाईल आणू शकतो, तो म्हणजे गंगाद्वारपर्यंत. आणि समोर आहे श्रीचं मंदिर, श्री क्षेत्र Kashivishvanath mandir, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक jyotirling आहे. आपल्या बरोबर ना वीस मिनिटांमध्ये दर्शन झालं. आता आज समोर असल्यामुळे एवढी गर्दी तर होतीच, पण आपल्याला सकाळ सकाळी एवढी गर्दी नाही भेटणार. तर थोड्याच वेळात सगळीकडे गर्दी आपल्याला बघायला भेटेल. सर्वजण महादेवाचा जप करत दर्शन घेतात. माझ्या मागे बघा गंगा द्वार आहे, इथून इथपर्यंत आपण ना मोबाईल वगैरे आणू शकतो. त्याच्या आतमध्ये अलाउड नाही, कारण आतमध्ये हा संपूर्ण एरिया आहे ना तो मंदिरच आहे. हा बाहेरचा आपल्याला फोटोशूट वगैरे करू शकतो हे बघा या ठिकाणी. आणि इथून लाईन आहे, इथे लॉकर्स वगैरे आहे, त्या लॉकर्समध्ये आपण मोबाईल वगैरे ठेवू शकता. आणि हा मंदिरचा परिसर बघा, सुंदर असा मंदिरचा परिसर आहे. आणि ज्ञानव्यापी आपण ज्याला बोलतो ते पाठी साईडला आहे ते बघा. आपण ना बॅग वगैरे घेतली, बॅग भरपूर जड झाली आहे. आणि आता आपण ना ते अन्नपूर्णा इथे ना मोफत जेवण वगैरे दिलं जातं, ते कुठं दिलं जातं ते आपण बघूया. हे बघा ह्या साईडला इथे हॉटेल सुद्धा आहेत. तर आता आपण तिकडे जाऊया, मानसरोवर वगैरे दिसते. आपण इथून व्ह्यू बघूया, तर भारी वाटतंय बघा. ते मोफत जेवण दिलं जातं ना, ते आपले तिथे कुठे जायचं असेल ना ते मी तुम्हाला दाखवते बघा. हा इथला हा कॉरिडॉर आहे. तर आपण जेव्हा मेन गेट गेटने वरच्या साईडला येतो ना तेव्हा आपण मी तुम्हाला दाखवते, छोटीशी एक गल्ली आहे, त्या गल्लीनं आपल्याला जायचं आहे. तुम्हाला चेकिंग चालू आहे. तर आपल्याला इथे छोटंसं एक वाट भेटते, त्या वाटने आपल्याला थेट जायचे म्हणजे अन्नपूर्णाच्या इथे. तर माता अन्नपूर्णा भवन इकडे.
मा कालरात्री देवी आहे, दर्शन घ्यावा. आणि मित्रांनो Varanasi च्या गल्ल्या बघा किती छोट्या छोट्या गल्ल्या आहेत. जसं आपल्याला मुंबईमध्ये चाळ असतात बघा, त्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत. इकडे तर सगळ्या भुलभुलैयाच वाटतंय मला. दहा मिनिटामध्ये दर्शन झाले. इथं तर भरपूर रांगच लागली आहे. इथे जर आपण थांबलो असतो ना तर आपल्याला दोन तीन तास लागले असते. रांगच रांग लागली आहे. की आपण पोहोचलो ते म्हणजे अन्नपूर्णा भोजनालय. आणि मित्रांनो इथे आल्यावर ते बघा इडली वडा आपल्याला बघू शकता, येऊ शकता करतायत. इथे सुद्धा नाश्ता वगैरे करतायत. मित्रांनो हा आहे मणिकर्णिका घाट, जिथे वर्षाच्या बारा महिने इथे अग्नी दिली जाते माणसांना. हे बघा, आणि लाकडं वगैरे ना होडीने आणले जातात. ते बघा समोर आपल्याला लाकडं दिसतंय बघा, ती होडीने आणली जातात. आणि आपण आता ह्या घाटने दुसऱ्या घाटला जाऊया. आणि ह्याला बोलतात मणिकर्णिका घाट. आणि इकडे बघा सगळं साहित्य भेटतं जे अग्नी देताना लागतं ते बघा सगळं साहित्य. समोर आहे ते मंदिर. इथे जे धार्मिक विधी हे बघा ह्या साईडला केले जातात. आणि मित्रांनो हे मंदिर मंदिर बंद आहे, इथे आपल्याला जाता आलं असतं. काळ लागते ते म्हणजे गंगा नदी. इकडे ते विधी चालू आहेत. मंडळी आता आपण थोडं बोटिंग वगैरे करूया. आपण स-, एवढे घाट भरपूर घाट भरपूर आहेत, पण मेन मेन जे घाट आहे ते आपण थोडक्यात बघितले. तर आता आपण या होडीने आपण थोडक्यात जेवढे घाट असतील तेवढे आपण बघणार आहोत. बघूया आपल्याला किती घाट बघता येतील. आणि आपल्याला जर होडीने प्रवास करायचा असेल ते बघा या साईडला जो मेन कॉरिडॉर आहे ना, तिथून आपण या, अ, जी होडी आहे ती घेऊन आपण शंभर रुपयामध्ये फिरू शकता. आता आपल्याला बघूया नक्की आतमध्ये काय काय आपल्याला बघायला भेटते ते. आणि फायनली मित्रांनो आपली बोट निघाली. आपल्याला ना जेवढे घाट दिसतील तेवढे मी तुम्हाला दाखवेन, बघूया. मंडळी सर्व घाट आहेत जे आपल्याला आता दिसत आहेत ते, हे बघा सर्व घाट आहेत.
मानसरोवर, चौकी घाट, तो म्हणजे केदार घाट, हरिश्चंद्र घाट. हा बघा, इथे पण मला वाटतं अग्नी दिली जाते बघा या साईडला. आणि या साईडला तो म्हणजे हनुमान घाट, शिवाला घाट, हा आहे निरंजनी घाट. मित्रांनो हे मंदिर बघा, म्हणजे मणिकर्णिका देवी आहे तिथं. एकदम पूर्ण वाकलेलं मंदिर आहे बघा, पूर्ण झुकलेलं मंदिर आहे. हे बघा, पूर्ण झुकलेलं मंदिर आहे. तर मित्रांनो सकाळी आपण जेव्हा दर्शन घेतलं ना तेव्हा एवढी काय गर्दी नव्हती आणि आता मी तुम्हाला गर्दी दाखवतो की किती गर्दी आली आहे ती. ही बघा गर्दी बघा, म्हणजे जेव्हा आपण होतो तेव्हा त्या मंदिराच्या गेटपर्यंत कोण नव्हतं आणि आता गर्दी बघा काय मस्त भरपूर सारी गर्दी आहे. हे बघा लाईन बघा, मंदिर कुठे राहिलं आणि लाईन कुठे. तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.